हाय यूट्यूब फॅमिली, कशी आहात? तर आजचे का नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वांना जय शिवराय. तर मित्रांनो, आता माझ्या पाठीमागे पाहू शकता, इकडं अशी बारकी मका आहे आणि काय काय अशी तुटाळ झालेली आहे. मग पिशवी आणली, तुटाळ लावायचं चालू आहे बरं का. इकडं आमची आई लावते, तिकडं आमची कारवड. तर असो, एवढी मका लावली, 4 पिशव्या मका लावली मित्रांनो. तर तुम्ही म्हणसाल आता मका सगळी केली आहे, कारण की आता मका निघल्यावर ऊस पण करायचा आहे. मका निघली की आपण ऊस लावू. आणि मित्रांनो, काल आपण व्हिडिओ, काल नाही परवा दिवशी टाकलेले व्हिडिओ. तर मित्रांनो, आता मी व्हिडिओ टाकेल बरं का, कधीतरी एक दिवस सोडून हे असं टाकेलच, तुम्ही बघत जावा पूर्णपणे. बघा इकडं आहे ना, पूर्णपणे बघत जावा मित्रांनो, कारण की तुमच्या सपोर्टची आता मला गरज आहे. तर आता मग करा मित्रांनो, तुम्ही पर्याय मला उपाय सांगा, मी तुम्हाला एक दाखवतो. तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर हो का, मका काय काय जे आहे तर हो का अशी झालेली पाहू शकता, अशा प्रकारे सुकलेले. आणि ही जर अशी उपसली तर हे जे आत हो का मित्रांनो, हो का इकडं, हो का आळी आळी मित्रांनो, हो का ह्याच्यात आहे. कोराजन सर फवारलं तर आता काय मला तर काय कळलं नाही. लोक माझ्या आणि बघा मका बारीक आहे आणि आत्ता आळी लागली मित्रांनो, इतक्या लवकर हो का. तर तुम्हाला जर उपाय माहीत असला, आणि ही इथं खाली आतमध्ये जी पोंगा जी असते मकच बारका, त्याच्या आतमध्ये लागलेले आळे. काल आपलं काम होतं ते काम पण करून घेतलंय, तर फवारून घेतलं ही. तर माझं ब्लॉग बघत जावा, व्हिडिओ कसे असतात ते कमेंट करून नक्की सांगा जावा. आपलं काय रानातले गावठी व्हिडिओ असते तर त्याच्यामुळं समजून घे जावा काय चुकलं बघतं तर. चला आता घेऊया मका लावून. एक दोन मोठी दोन मोठी दोन पाडगी झाली ती, ही तिसरं लावायला चालू आहे. तर हे पण घेतो पटापटा लावून. म्हणजे खाली एक दोन राहतील ती पण लावतो. तर असो, चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्णपणे बघा. तुम्हाला आज माझ्या दिवसभरातील काय काय घडलंय ते ब्लॉग म्हणजे काय तुम्हाला ब्लॉग म्हणजे सांगायची गरज नाही, दिवसभरात काय घडलंय ते आपलं असतंय. तर बघू आता पुढं काय होतंय काय नाही. तर चला. तर मित्रांनो, आत्ता रानात आलतो बरं का, पाणी पेलो मस्त गार. आणि आहे ना स्वयंपाक लवकर बनवला नाही, रानात जायचं होतं मग. आज खातो शिरमुरं. तर या सर्वांनी खायला.
तर आमच्या इथं चिरमुरं म्हणतात, नाहीतर शेवचिवडा म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणते ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर या खायला. स्वयंपाक जरा आज उशीर लागेल म्हणले आहे, कारण की खालचं जरा काम होतं, त्यामुळं भूक कसं लागतंय काय, गुरुवारी आणलेलं आहे. तर मित्रांनो, आत्ताच खालनं आलतो आणि इकडं जरा आज स्वयंपाकाला उशीर लागणार आहे, कारण की रानातलं काम होतं, त्यामुळं आई लवकर गेलती. तर इकडं स्वयंपाक नाही म्हणून आता काय चालू चिरमुरं, 12 वाजलेत <laughs> तरी आई आता स्वयंपाक करते. तर या खायला. तर मित्रांनो, खायला लागतंय असं. एक नंबर आहे मित्रांनो, या खायला शेवचिवडा.